टाईम थर्टीन मराठी न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सीना कोळेगाव खाजापुरी व चांदणी प्रकल्पातून सीना नदीमध्ये सुमारे दोन लाख क्युसेस एवढा पाणीसाठा सोडलेला आहे. त्यामुळे सीना पात्रामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढ होत आहे. पुणे सोलापूर महामार्गावर लांबोटी ब्रिजच्या वरती महापूर सद्यस्थितीवर मोहोळचे प्रशासन लक्ष ठेवून आहे. स्वतः पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे हे या ठिकाणी उपस्थित असून मोहोळ पोलीस प्रशासनाने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या पथकाला या ठिकाणी पाचारण करण्यात आले. पुलाच्या आडव्या खांबाला पूर्णपणे पाणी लागत आहे. पाण्याचा दाब फार मोठा असल्यामुळे लांबोटी येथे वाहतूक एकेरी पद्धतीने चालू ठेवण्यात आलेली आहे. पाण्याचा जोर कमी न झाल्यास पूर्ण पूल पाण्याखाली जाऊन सोलापूर महामार्ग बंद होण्यास वेळ लागणार नाही. अतिमुसळधार पावसाचा अंदाज लक्षात घेता सोलापूर जिल्ह्यातील सर्व शाळांना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तात्काळ सुट्टी जाहीर केलेली आहे. धन्यवाद.